नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रानभाजी करणार आहोत. पावसाळ्यामध्ये ह्या रानभाजी आहेत ना, ते रानामध्ये म्हणजे जंगलामध्ये रुजतात, ते आज आपण करणार आहोत. ही भाजी काय अशी कोणी लावलेली नसते, स्वतःहून रुजलेली असते. हिला फोडशीची भाजी अशी बोलतात. तर फोडशीची भाजी कशी ओळखायची, तर तिची पात आहे ना ती अशी प्लेन असते, एकदम गुळगुळीत अशी, तर ती फोडशीची भाजी. ह्याच्याबरोबर दुसरी पण एक भाजी येते, तिला ना असे शिरा बिरा असतात, थोडीशी जरा हाताला रफ लागते आणि ही जरा प्लेन लागते. मी ही बाजारातून विकत आणलेली जुडी आहे, पण तुमच्या आणलेल्या जुडीमध्ये एखादी जर तशी पात भेटली दुसऱ्या भाजीची तर ती तुम्ही काढून टाकायची. आता ही जशी एक शिर आहे ना, अशा समोरून शिरा दिसतात, जरासं पान मोठं असतं आणि जर एक दोन शिरा दिसल्या ना तर ते पान तुम्ही घ्यायचं नाही. परत आणखीन आपण ह्या भाजीमध्ये हे जे पक्ष्यांनी खाल्लेले पानं असतात, किडलेली सडलेली, ती घ्यायची नाही, कारण ही जंगलात रुजते ना, मग कुठलाही पक्षी खातो, मग ती आपण जर ही भाजी घेतली ना तर आपल्याला काहीतरी त्रास होऊ शकतो. पण अशी सडलेली किडलेली असेल ना तर ती पण पानं घ्यायची नाही. तर भाजीला साफ कशी करायची, तर तिचं हे पान आहे ना असं घ्यायचं आणि हा सफेद भाग आहे ना तो काढून टाकायचा, सफेद भाग सर्व काढून टाकायचा. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी आहे ना ती साफ करून घ्यायची आहे. आपली भाजी आहे ती साफ करून झालेली आहे. हिच्यामध्ये ना खूप माती असते, घाण असते, तर तिला स्वच्छ अशी धुवायची. तर एकदा आता काय करायचं, हिला अशी धुतली ना की नंतर मिठाच्या पाण्यात एक 5 मिनिटं ठेवून द्यायची. हिला मी एकदा धुवून घेतले आणि थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये बुडवून ठेवले. एक 5 मिनिटं हिला अशी ठेवून द्यायची, कारण ही रानातली भाजी आहे, तर ही भाजी स्वच्छ धुणं खूपच गरजेचं आहे. आणि तिला अशी चोळून चोळून चांगली धुवायची, म्हणजे त्याच्यावरती असणारी सर्व घाण आहे ती निघून जाईल. एक 5 मिनिटांनंतर हिला एक आपण 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी आपली स्वच्छ धुवून मी चांगली व्यवस्थित अशी नितळून घेतलेली आहे. त्याच्यामधलं पाणी आहे ना ते काढून टाकायचं आणि हिला चिरून घ्यायचं. जास्त बारीकही चिरायची नाही आहे आणि जास्त जाडीही चिरायची नाही आहे, मध्यम आकाराची हिला आपल्याला चिरून घ्यायची आहे. भाजी आपली चिरून झालेली आहे. काही जण काय करतात, आमच्या कोकणामध्ये पण काही जण हिला उकडून बनवतात, तर काही जण अशीच बनवतात. तर मी आज तिला अशीच बनवणार आहे. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा कांदा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत. जशी तुम्हाला भाजी तिखट पाहिजे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरची घालायची. या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ पण घालू शकता आणि जर तुम्हाला डाळ घालायची असेल तर तुम्ही तिला एक 10 मिनिटं तरी भिजशी घालायची आणि जेव्हा आपण भाजी घालणार ना तेव्हा डाळ पण एकसाथ घालायची, म्हणजे ती चांगली वाफेवरती शिजते पटकन. मी आज डाळ घालणार नाहीये, मी अशीच करणार आहे. डाळ घातल्याने भाजी आहे ती वाढते पण. कांदा आपल्याला फक्त असा एखादा मिनिटभरच असा परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाहीये. थोडा नरम पडला त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला भाजी घालायची. आता तुमची भाजी जर जास्त असेल तर तुम्ही इथे 2 कांदे घालायचे. भाजी ना शिजल्याच्या नंतर आळते, पण थोडीशी तिला परतून घ्यायची आणि मग अंदाज घेऊन मीठ घालायची. एखादा मिनिटभर ही भाजी परतून घेतली, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण भाजी अजून पण कमी होणार आहे. मिक्स करायची आणि झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि अधूनमधून याला मिक्स करत आपल्याला शिजवून घ्यायची.
भाजी आपली चांगली शिजली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं आणि एखादा मिनिटभर असं तिला मिक्स करून परतून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा. वर्षातून एकदा मिळणारी ही रानभाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.